आज आमच्या धरणे समृद्धी बाधित सर्व धरणे आंदोलनाचा सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात एकशे पंधरा दिवस आज आम्ही पूर्ण केलेले आहेत. आता सर वकील साहेब म्हटल्याप्रमाणे सण वार वगैरे सर्व याची सुद्धा आम्ही पर्वा न करताना मागे तर मळे झाकून या करीती पेरणी ही जी लगबग आमची पाहिली की आम्ही शेतकरी असे की मळे झाकून सुद्धा पेरणी करण्याला मागं पुढे पाहत नाही, पण एवढ्या मोठ्या मळे झाकून केलेली पेरणी ती पेरणी सुद्धा सोडून आम्ही अत्यंत निष्ठापूर्वक या ठिकाणी आंदोलनासाठी सर्वच बाधित शेतकरी खरं तर या ठिकाणी उपस्थित राहिले. आता शासनालाच दोष दिल्यापेक्षा मला असं वाटतं की प्रशासनाने जी घाण आतापर्यंत जी केलेली आहे हीच आमच्या निदर्शनास येत आहे. आता वकील साहेब म्हटल्याप्रमाणे दप्तर दिग दिरंगाई खर तर जे अधिकारी ज्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहे त्या अधिकाऱ्याने अत्यंत तातडीने निर्णय घ्यायला पाहिजे. शासनानेही मागे आपण पाहिलं की हे एक पश्चिम महाराष्ट्रातला निर्णय वेगळा आणि आमच्या मराठवाड्यातला निर्णय वेगळा असं सुद्धा आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. कारण ज्यावेळेस आम्ही मुंबईमध्ये गेलो त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की दोन दोन कोटी अर्ध्या अर्ध्या एकरला देऊन पुन्हा त्यांना आरक्षित जागा देऊन त्यांच्या मुलाला सुद्धा चांगल्या पद्धतीचं सेटलमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून असा निर्णय पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी घेतला जातो. आणि एवढं देऊन सुद्धा माननीय आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते शरद चंद्र पवार साहेब यांच्याकडे ते जाऊन पुन्हा आम्हाला कमी पडलं असं ते म्हणू लागले. म्हणजे खर तर तिकडे सर्व शेतकऱ्यांना घरात बसून भेटतं आणि आम्ही चार महिने झाले दारात आलो तरी सुद्धा आमच्याकडे लक्ष नाही. पण शासन मायबापांचं जी नजर आहे ही सूर्यासारखी असली पाहिजे, चंद्रासारखी असली पाहिजे, वृक्षासारखी असली पाहिजे आणि मेघासारखी असली पाहिजे. कारण सूर्य प्रकाश देत असताना भेदभाव करत नाही, चंद्र शीतलता देत असताना भेदभाव करत नाही, वृक्ष फळ देत असताना तोळा म्हणजे खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली. वृक्ष दोघा सावली हा खर तर वृक्ष दोघांना सारखीच या ठिकाणी सावली देतो आणि फळे देतो. मेघ राजा मेघ न विचारी हागंदारी शेत, तसं शासन आणि प्रशासन यांनी अशाच पद्धतीचा भेदभाव न करताना आमच्या बाधित शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा. आणि आता येणारे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा, म्हणजे या आपल्या विद्येची देवता असलेली गणराज गणपती देवतेलाच खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी प्रार्थना करतो की निदान या दोहींनाही सद्बुद्धी देऊन आमच्या या बाधित शेतकऱ्यांना वास्तव न्याय भेटावा, हीच गणराज गणपती भगवंताच्या चरणी कोटी कोटी प्रार्थना.